मी ओपन कॅटेगरीमध्ये होतो, पण सुरुवातीला जेव्हा मी भरतीची तयारी करायचो तर माझा पेपर 100 आउट ऑफ 90 प्लसच असायचा पेपर. पेपरमध्ये कुठे पण गेलो तर टॉपर वगैरे सगळं असायचो मी. पण भरती होत असताना जेव्हा तयारी केली 2013पासून, तर तयारी करता करता अनेक अडचणीचा सामना करावाच लागला. जॉब वगैरे सगळं काही बघितलं आहे. नंतर 14मध्ये कटलो तेव्हा कळालं की आपल्यासोबतचे म्हणजे सगळेच फक्त फिजिकलच्या जोरामुळे लागून राहिले. फिजिकलची भरपूर तयारी केली तर 88, 86 असं फिजिकल असायचं माझं. तर नेहमी कटायचो भरतीत. तर भरतीत कटत असताना जेव्हा शेवट म्हणजे 2019मध्ये जेव्हा पहिला पेपर आला तेव्हा असं वाटलं की आत्ता आपलं सिलेक्शन नक्की आहे, कारण की माझा जे पेपर आहे तेच आउट ऑफ होता, फिजिकल होता काहीच. तर फिजिकल करत असताना कधी पण 1600 मीटर जे इव्हेंट आहे ना आपलं, तेच माझा सगळ्यात हे गोडा आउट ऑफ होता, 100 12ची होती, सगळं व्यवस्थित होतं. पण जे 1600 मीटर आहे इव्हेंट ते माझं काही क्लिअर होत नव्हतं. 2019मध्ये नागपूर सिटीची भरती मारली. तर नागपूर सिटीची भरती मारत असताना पेपर मारला मी पहिले 200 मध्ये मुलांमध्ये होतो, 85,000 मुलांमधून. तर फिजिकलमध्ये परत येतो कटलो. 36 मार्काचा फिजिकल होता माझा, 36. मग 2021 जेव्हा 18,000ची ॲड, 22मध्ये 18,000ची ॲड आली तेव्हा सगळे पोरं आपापल्या ग्रुपमधून प्रॅक्टिस करत होते. तर माझा फिजिकल अगोदरच नव्हता, तर मी कुठे आता जॉईन करू म्हणून मी ग्रुप शोधत बसलो होतो की ही धीरज सरांची. तर धीरज सर भेटले, तर अगदी मला तारीखही आठवते, तो क्षणही आठवतो आणि ते आठवतो की नोव्हेंबरमध्ये जेव्हा फॉर्म भरायची डेट संपली होती तर एकच महिना उरला होता. तर मी म्हटलं कोणाला कॉल करू, काय करू. तर रात्री 9:30 वाजता मी धीरजला कॉल केला. तर धीरजला विचारलं, सर म्हटलं मला फिजिकल बनवायचं, म्हटलं कसं करू, आता एकच महिना माझ्याकडे आणि असं पण आहे. तर बनला म्हणे तुझा फिजिकल. तो हा शब्द बोलला की बा तुझा फिजिकल बनला म्हणे, तू लागला म्हणे. तर मी म्हटलं सर माझा फिजिकल वगैरे तर पहिल्यापासूनच कमजोर आहे, कारण की 1600 मीटर जे इव्हेंट आहे ते माझ्याकडून होत नव्हतं. प्रत्येक वेळेस पेपर चांगलं करायचो पण फिजिकल होत नव्हतं, काहीच नाही. आणि मी म्हटलं मग आता सर माझ्या सातत्य नाही आहे, म्हटलं पेपरमध्ये पण सातत्य नाही आहे, माझा पेपर पण बरोबर पहिल्यासारखं बसत नाही आहे की 80 पेपर 75 पेपर असंच चाललंय. कारण की प्रत्येक ठिकाणी जायचो ना, जेव्हा टॉपर यायचं होता तर बाकीचे जे पोरं होते नवे नवे पोरं ते माझ्यापेक्षा जास्त मार्क घेऊ लागले. तर सरांनी असं सांगितलं की बा तू आपल्या पेपरची पण प्रॅक्टिस कर. पेपर आपल्याकडे सिरीज आपल्या म्हणजे जेव्हा पेपर होत असते तेव्हा आपली सिरीजही चालू होते, पेपर सिरीज, टेस्ट सिरीज वगैरे चालू होते. मी म्हटलं कसं करतो, रोज संध्याकाळची 6 वाजताची सिरीज असते, तर 6 वाजताची दररोज ते पेपरची पण प्रॅक्टिस केली भरपूर. तर तेव्हा फिजिकल अकोला म्हणजे कोणता फॉर्म चूज करत होते, सरांनी सांगितलं की अमरावती ग्रामीणमध्ये फॉर्म टाक. तर मी म्हटलं, सर, अमरावती ग्रामीणमध्ये पहिले टफ असते, एकच फॉर्म भरणं आहे, तर काय करू, मी भरून दिला म्हटलं अकोला फॉर्म. तर अकोलामध्ये 65,000 फॉर्म आले, 66,000 फॉर्म आले तेव्हा 300 जागेसाठी. तर मी म्हटलं, सर, जागा जास्त होत्या, तर मी करतो म्हटलं तिथे ट्राय. तर ग्रामीण मनामध्ये ग्रामीण भर म्हटलं तू, तो ग्रामीण तरी लागून जाईल म्हटलं. मी म्हटलं, सर, टाकलं म्हटलं सर आता फॉर्म. माझा काही मूड नव्हता चेंज करायला तेव्हा त्या वेळेला. तर ठीक आहे म्हणे, काही नाही, हरकत नाही, तू तिथे पण लागतो म्हणे. मी मग प्रॅक्टिस चालू केली आपल्या अकॅडमीतच. तर तेव्हा माझा फिजिकल कधीही आयुष्यात मी 1600 मीटर त्यावेळेस मारलं नव्हतं. तर त्या दिवशी पण सकाळी सकाळ सरांना कॉल केला की बा सर, आता फिजिकल आहे म्हटलं, कसं करू? असा समज मी तुझ्या सोबत आहे म्हणे, तू टेन्शन काही घेऊ नको, तू बिंदास भरती मार, ही शेवटचीच भरती आहे म्हणे तुझी पण तशी पण, तर हे कर. तर फिजिकलची प्रॅक्टिस केली, तर 39 फिजिकल माझा बसलं होतं आणि 44 मुलामधून पण मला असं वाटलं होतं की क्वालिफाय तर क्वालिफाय झालो. तर मग पेपर, तर पेपरच्या वेळेस असं केलं की सकाळी 6 वाजता आम्हाला बोलवलं होतं आणि 11 वाजता आमचा पेपर झाला अकोल्याचा. तर तेव्हा पुन्हा काय माझं ते त्याच्या वेळेस आपण काय इथे आलो तर पेपर सोडत दर म्हणजे वेळेवर हजर सोडतो ना, तर त्यावेळेला तसं काही झालं नाही आणि थोडंसं माझं करून काहीतरी चुका झाल्या त्यात. माझा गणित विषय परफेक्ट होता आणि त्या गणिताचा 2 मार्क गणितात चालले गेले. तर अकोल्याला पहिला वेटिंग आलो मी, पहिला वेटिंग आलो तर मी म्हटलं आता काही होत नाही. बरं होतं सर, सरांना अलविदा करून घेतला. मी म्हटलं आता काही होत नाही. तर सरांनी म्हटलं तू एक काम कर, तू, मी घरातच बसायचो, कुठे जायचो नाही, म्हणजे कोणाशी बोलत म्हणजे बोलणं बंद केलं सगळ्यांशी, फक्त घर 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 घर. म्हणजे तू पहिली घरची परिस्थिती खराब होती आणि त्यात अकॅडमीचा माझा रिझल्ट काही आला नाही आणि शेवटची भरती समजून ट्राय केलं. तर सर घरी आले, समजावलं की बा तू लागू शकतो म्हणे, हा शेवटचा चान्स आहे, अजून एक चान्स घेऊ म्हणे आपण, त्यावर वर्क करू म्हणे. मी म्हटलं ठीक आहे सर, परत एक वेळा ट्राय करायचं. मग परत या भरतीला मग चूक नाही गेली. या भरतीला पहिलाच फॉर्म म्हणजे आता जेव्हा सगळे फॉर्म भरत होते काही विचार जास्त केला नाही. म्हटलं यावेळेस तरी आपण आता कोणाचा नाही तर आपल्या मागे आता धीरज सरांचा हात आहे, तर भरून देऊ म्हटलं डायरेक्ट फॉर्म. तर अमरावती ग्रामीणचा फॉर्म टाकला आणि अमरावती ग्रामीण मध्ये यावेळेस झालं सिलेक्शन. तर आणि यावेळेस आलो, बस हे सक्सेस आहे आणि शेवटची भरती म्हणून भरती देऊन दिलं आणि यावेळेस रिझल्ट आलाय.